जय महाराष्ट्र मित्रांनो, राज्याच्या राजकारणातून आताची एक महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज. उद्धव ठाकरे यांच्या पक्षाने भाजपाचा केलाय दारुण पराभव. मंत्र्याने सामदाम दंडभेद वापरलं तरी उद्धव ठाकरे यांच्या शिलेदारांनी सर्वात मोठा विजय संपादन केलेला आहे. विधानसभा निवडणुकीमध्ये जरी पराभव झाला असला तरी ज्या काही छोट्या मोठ्या निवडणुका होत आहेत त्यामध्ये ठाकरेंच्या शिलेदारांनी भाजपाचा दारुण पराभव केल्याने एकच जल्लोष व्यक्त केलेला आहे. अगदी 21 पैकी 21 जागांवर ठाकरेंचे शिलेदार निवडून आले आहेत, तर भाजपा खातंसुद्धा खोलू शकलं नाही. त्यामुळे आता EVMच्या संशय जो बळावला होता त्यावर आता शिक्कामोर्तब झाला आहे का असे सुद्धा चर्चा जिल्ह्यात होत आहे. नेमकं काय झालंय हे सविस्तर बघण्या अगोदर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे रोज नवनवीन राजकीय घडामोडी तुम्हाला बघायला मिळतील. आणि जर तुम्ही ठाकरे समर्थक असाल, शिवसेना समर्थक असाल तर कमेंटमध्ये मी शिवसेना समर्थक, ठाकरे समर्थक लिहायला विसरू नका. आपण या महत्त्वाच्या बातमीस सुरुवात करूया. गेल्या काही दिवसापासून EVMवर अनेक ठिकाणी शंका व्यक्त होत असताना आता राहुल गांधी यांनी कालसुद्धा EVMच्या मशीनवर घोटाळे होतात असा आरोप करून निवडणूक आयोग आणि भाजपावर शरसंधान साधलं. त्यातच आता काल झालेल्या या कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीमध्ये 21 पैकी 21 शिवसेनेचे अस्सल ओरिजिनल वाघ निवडून आले, तर भाजपाला खातंसुद्धा खोलता आलं नाही. यवतमाळ जिल्ह्यातील पांढरकवडा कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीचे 21 शिलेदार मोठ्या मताधिक्याने विजयी झाले, तर भाजपाचे मंत्री असून सुद्धा तसेच आमदार खासदार असून सुद्धा तेथे काहीच मिळवता न आल्याने भाजपाच्या कार्यकर्त्यांचा हिरमोड झाला. तर शिवसैनिकांनी उद्धव ठाकरे, शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या नावाने घोषणा देत गुलाल उधळून एकच जल्लोष व्यक्त केला. आणि आम्ही कितीही तुम्ही EVM किंवा कशाच्या जोरावर निवडून आलात तरी आम्ही मात्र जनतेशी बांधिलकी ठेवून प्रत्येक निवडणुकीमध्ये निवडून येणार असाच संदेश शिवसैनिकांनी आणि शिवसेनेच्या 21 विजयी शिलेदारांनी भाजपाला आणि महायुतीला दिलेला आहे. यामध्ये शिंदे गटाचे 2 उमेदवार होते, त्यांचं तर डिपॉझिट जप्त झाल्याने शिंदे गटाचं तर अस्तित्वच आता हळूहळू संपत आलं आहे का अशी सुद्धा जोरदार चर्चा परिसरात होती. त्यामुळे उद्धव ठाकरे यांना जर पुढील काळात पक्षचिन्ह भेटलं तर मात्र शिंदे गट आणि शिंदेचे जे नेते आहेत त्यांचं अस्तित्वच राज्यात राहणार नाही असं दिसतं व सर्वांना भाजपामध्ये जावं लागेल किंवा पुन्हा एकदा ठाकरेंची वाट धरावी लागेल. परंतु ठाकरे मात्र अशा गद्दारांना घेणार नाहीत, अगोदरच त्यांनी स्पष्ट केलेलं दिसत आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, 21 पैकी 21 जागा जिंकून भाजपाचा जो दारुण पराभव केला आहे, ती आता स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणूक आहे, त्याला चांगलं उत्तर दिलेलं आहे का? तुम्हाला काय वाटतं? तुम्ही सुद्धा तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की व्यक्त करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.